बातमी आहे vishalgadhच्या मुद्द्यावरून तापलेल्या राजकारणाची, कारण आता vishalgadhच्या या मुद्द्यावरून काँग्रेसमध्ये दोन गट पडल्याचं दिसतंय. आधी अस्लम शेख यांनी रश्मी शुक्लांची भेट घेतली आणि आता nasimkhan रश्मी शुक्लांच्या भेटीला पोहोचलेत. काँग्रेसचे दोन वेगवेगळे शिष्टमंडळ रश्मी शुक्लांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी आपण बघतोय की vishalgadhवर जो सगळा, अ, जे सगळं झालं होतं त्यावर कारवाई करण्याची मागणी काँग्रेसने केलेली आहे. vishalgadhच्या मुद्द्यावरून काँग्रेसमध्ये मात्र दोन गट दिसतायत. अस्लम शेख आणि nasimkhan असे हे दोन गट पडल्याचं दिसतंय, कारण rashmishukla यांची भेट घेण्यासाठी अस्लम शेख आधी पोहोचले आणि त्यानंतर nasimkhan यांनी देखील rashmishukla यांची भेट घेतलेली आहे आणि या प्रकरणावर कारवाई करण्यासाठी रश्मी शुक्लांना विनंती केली आहे. तर सुनील काळे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सुनील, vishalgadhच्या मुद्द्यावरून दोन गट काँग्रेसमध्ये असल्याचं आता दिसतंय.
निश्चितच, कारण की vishalgadhच्या मुद्द्यावरती खरं तर पोलीस महासंचालक rashmishukla यांना सकाळी नसीम खान यांच्या ऐवजी अस्लम शेख हे भेटलेले होते आणि आता त्याचा nasimkhan यांचं सुद्धा शिष्टमंडळ चार वाजता त्यांची भेट घेणार आहे. त्यामुळे नक्की काँग्रेसमध्येच ही श्रेयवादाची लढाई आहे का असा प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण की एकाच मुद्द्यावरती दोन वेगवेगळे गट जे आहेत ते जाऊन भेटताना दिसत आहेत.
बिलकुल. अ, सुनील, आपण बघतोय की आता या सगळ्या मुद्द्यानंतर आणखीन राजकारण पेटू शकतं अशी शक्यता आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
ज्यांना रोखलं पाहिजे होतं त्यांना रोखलं गेलं नाही. आज जे पाहणी करण्यात जात आहे त्यांना रोखून काय म्हणजे तुम्हाला हे कुठेतरी मला असं वाटतंय की जे आता निवडणुकामध्ये या राज्य शासनाचा आणि ते जे त्यांचा निकाल आलेला आहे ते कुठेतरी मला वाटते त्याच्यात हे पण त्यांचा एक उपयोग होऊ शकतो असं नाकारता येत नाही, पण हे योग्य नाही.